नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश झाला, त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्रासाठी अत्यंत आनंदाची, अभिमानाची बातमी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. Maratha Military Landscape of India या शीर्षकाखाली हे किल्ले यादीत समाविष्ट झालेले आहेत. या यादीत महाराष्ट्रातील खालील 11 किल्ल्यांचा समावेश आहे. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि खांदेरी. याशिवाय तामिळनाडूमधील जिंजी या किल्ल्याचाही या मराठा मिलिटरी लँडस्केपमध्ये समावेश करण्यात आला आहे. या किल्ल्यांचे महत्त्व. हे किल्ले केवळ भव्य स्थापत्यकलेसाठीच नव्हे, तर त्यांच्या ऐतिहासिक, लष्करी आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्वाचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती आणि रक्षणासाठी भौगोलिक स्थितीचा उत्कृष्ट उपयोग करून अनेक किल्ल्यांची उभारणी केली. शत्रूच्या नजरेस थेट न पडणाऱ्या दरवाजांची वैशिष्ट्यपूर्ण रचना आणि किल्ल्यांचे माची स्थापत्य, गडाच्या सुरक्षिततेचा आणि युद्धकौशल्याचा भाग हे मराठा दुर्ग स्थापत्यशास्त्राचे महत्त्वपूर्ण आणि अद्वितीय भाग आहेत. या अद्वितीय वैश्विक मूल्यामुळेच या किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून स्वीकारण्यात आले आहे. यादीत समाविष्ट झाल्यामुळे या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आणि रक्षणासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर मदत मिळेल आणि त्यांचे महत्त्व जगासमोर येईल. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.